अयोध्येत रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मीरा रोड परिसरामध्ये त्याचे हिंसक पडसाद उमटले. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हिंदूंच्या शोभायात्रेवर मुस्लिम गुंडांनी हल्ला केला. त्याच मीरा रोड नया नगर परिसरामध्ये शिंदे फडणवीस सरकारने आज बुलडोझरची धडक कारवाई केली आहे. परिसरातील सगळे बेकायदेशीर बांधकामे बुलडोझरच्या मदतीने उद्ध्वस्त करून तो परिसर सपाट केलाय. शिंदे फडणवीस सरकारच्या सूचनेनंतर पोलिसांच्या मदतीने महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने ही कारवाई केली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी मीरा रोड परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई करण्यात येईल असे सांगितले होते. त्यानंतर पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ही कारवाई केली. अयोध्येत श्री रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मीरा रोड परिसरात त्याचे हिंसक पडसाद उमटले. श्री राम शोभा यात्रा मीरा रोड नगरच्या नया नगर परिसरातून जात असताना झालेल्या हाणामारीमध्ये सोमवारी रात्री पोलिसांनी तेराहून अधिक लोकांना अटक केली आहे. पोलिसांनी सांगितले की जमावाने मिरवणुकीवरती दगडांनी हल्ला केला. यात भगवे झेंडे असलेल्या कार आणि दुचाकींचा समावेश होता आणि याच दगडफेकीत काही लोक जखमी झाले.